महाराष्ट्रातील सर्व शेतकरी बंधू भगिनींना तसेच मान्यवर व्यक्तींना माझा नमस्कार. Dr Ramchandra Sable official YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज बुधवार दिनांक 21 मे ते शनिवार दिनांक 24 मे या 4 दिवसाच्या कालावधीसाठी मी आपणास हवामान अंदाज, कृषी सल्ला, शेतकरी प्रश्नांची उत्तरं व शेतकऱ्यांचे अभिप्राय याविषयी माहिती देत आहे. आता आपण एकूण जर परिस्थिती पाहिली हवामानाची, तर हवामान बदलामुळं काय परिणाम होऊ शकतात हे आपण आता पाहतोय. बुधवार दिनांक 21 मे ते शनिवार दिनांक 24 मे कालावधीत बुधवारी व गुरुवारी महाराष्ट्रावर हवेचे दाब कमी होत आहेत 1002 हेक्टोपास्कलपर्यंत, तर शुक्रवारी व शनिवारी हवेचे दाब 1000 हेक्टोपास्कल इतके कमी होत आहेत. त्यामुळं महाराष्ट्रावरती आणखी पाऊस, जोराचे पावसाची शक्यता या 4 दिवसात आहे. तीव्र हवेच्या कमी दाबाचं क्षेत्र तयार होईल. तसेच दिनांक गुरुवार दिनांक 22 मे रोजी अरबी समुद्रात रत्नागिरी व सिंधुदुर्ग जिल्ह्यात जोराचे पाऊस होतील. त्यात तिथंच सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या पुढील अरबी समुद्राच्या भागात चक्रीय वादळाची निर्मिती होईल. ते चक्रीय वादळ शनिवार दिनांक 24 मे रोजीपर्यंत गुजरात किनारपट्टीच्या दिशेने जाईल. ते महाराष्ट्राच्या दिशेने येत नाही आहे, ही एक चांगली बाब आहे. त्यामुळे महाराष्ट्रात धोका नाही, परंतु त्यामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यात अतिवृष्टी होण्याची शक्यता, रत्नागिरी जिल्ह्यात, रायगड जिल्ह्यात, कोल्हापूर, सांगली, सातारा व सोलापूर, पुणे या जिल्ह्यात, अहिल्यानगर जिल्ह्यात आज व उद्या जोराचे पाऊस होण्याची शक्यता आहे. तसेच महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भातही मध्यम स्वरूपात पावसाची शक्यता आहे. मान्सून श्रीलंका व बंगालचा उपसागर मान्सूननं व्यापला आहे. आंध्रचे किनारपट्टीलगत बंगालच्या उपसागराचे, हिंदी महासागराचे व अरबी समुद्राचे पाण्याचे पृष्ठभागाचे तापमान 31 अंश सेल्सिअसपर्यंत वाढलं आहे. तसेच त्यामुळे बाष्पीभवनाचा वेग वाढला आहे. त्यातून ढगनिर्मिती होऊन पाऊस होतो आहे आणि त्यातून हवेचे कमी दाबाचं क्षेत्रही महाराष्ट्रावर तयार झालं आहे. तसेच प्रशांत महासागराचे पाण्याचे पृष्ठभागाचे तापमान थंड आहे, त्यामुळे ला निनाचा प्रभाव अद्याप अल्पशा प्रमाणात सुरू आहे. त्यामुळं या आठवड्याभर ढगाळ हवामान आणि पावसाची शक्यता राहणार आहे. रविवारी मी सविस्तर ॲग्रोवनच्या अंकातून ही माहिती, त्या पुढची माहिती मी देणारच आहे. आता आपण कृषी सल्ल्याबद्दल आपण थोडक्यात माहिती घेऊया.
जेथे अधिक पाऊस होईल तेथील शेतीतील पाणी बाहेर काढणे गरजेचे आहे. पावसात उघडीप होताच हळद व आले लागवडीची कामे पूर्ण करावीत. पावसात उघडीप होताच भुईमूग, उन्हाळी भुईमूग बाजरीची काढणी करून माल सुरक्षित स्थळी हलवावा. आंबा फळबागायतदारांनी फळं पक्व होताच काढणी करावी. अशा प्रकारे आपण शेतमालाची काळजी घ्यावी. आता आणखीन काही शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत आणि त्या प्रश्नांची उत्तरं पण मी देणार आहे. आता सविस्तर प्रश्न आणि सविस्तर उत्तरं घेण्यापेक्षा मला असं वाटतं की काही सोयाबीन पेरणी कधी करावी, कापसाची मक्याची पेरणी कधी करावी, कापसाची लागवड कधी करावी, दुळवा पेरणी करावी का, उन्हाळी बाजरीचं पीक काढणी कठीण झालं आहे, ह्या सगळ्याचं नियोजन कसं करावं, या प्रश्नांची उत्तरं देताना सोयाबीन मका पेरणी जूनच्या पहिल्या आठवड्यात तर कापूस लागवड मे अखेरच्या आठवड्यात करावी. दुळवा पेरणीऐवजी जूनच्या पहिल्या आठवड्यात वापसा येताच पेरणी करावी. वाढ चांगली होते, उत्पादन चांगले येते. पावसात उघडीप होताच बाजरीची काढणी करावी. आता काही मी यावेळेला नावं घेण्याचं का टाळतो आहे, तर जवळजवळ 61 लोकांनी आपले वेगवेगळे अभिप्राय कळवलेत. प्रश्न पण त्यातल्यापैकीच आहेत लोकांचे. आणि मला एकच सुचवायचं आहे की हे वर्ष, हा मान्सून, पूर्व मान्सून असू देत अगर मान्सून असू देत, पाऊस जास्त होणार आहे याचा अंदाज आता आपल्याला आलेलाच आहे. आणि आता पावसात उघडीप लवकर होणार नाही अशी स्थिती असल्यानं शेतातील जी पूर्वमशागतीची कामं असतील तीही आता थांबलेली आहेत. ऊसाला भर देण्याची कामं थांबलेली आहेत. हळद लागवडीची कामं थांबलेली आहेत. कपाशी लागवडीची कामं थांबलेली आहेत. माझा एकच सल्ला राहील की जेव्हा तुम्हाला दांड वापसासुद्धा मिळेल तेव्हा ह्या सगळ्या लागवडी पेरण्या करून मोकळे व्हा, अन्यथा तो आपल्याला संधी मिळणं कठीण आहे. पूर्ण चांगला वापसा येणं कठीण आहे. ह्या परिस्थितीमध्ये कशी कामं करावीत याबद्दलचा हा माझा सल्ला आपण लक्षात घ्यावा आणि त्यानुसार आपण तसंच जी काढणीची पिकं आहेत त्यांची काढणी करावी. याशिवाय मला अनेक शेतकरी बांधवांनी वेगवेगळे अभिप्राय दिलेत की माझा सल्ला खूप उपयुक्त आहे, हे काम असं चालू ठेवावं, 2 दिवसांनी अंदाज द्यावा, 4 दिवसांनी अंदाज द्यावा, मुख्य अंदाज 4 महिन्याचा द्यावा वगैरे वगैरे. खूप प्रश्न आहेत आणि म्हणजे विचारलेले आहेत. आता त्या सगळ्यांचा 61 लोकांचे प्रश्न आहेत, त्यामुळं मी थोडक्यातच त्याची माहिती देतो, कारण कुठल्याही व्हिडिओ हा छोटा असला तरच तो लोकांना ऐकायला बरा वाटतो. मला काही शेतकरी बांधवांनी देव माणूस अशी उपमा दिली आहे, तर काहींनी माणसातला देव, शेतकऱ्यांचा देव अशा उपमा दिल्यात. मी हे कार्य करायचं ठरवलं आहे. माझी तशी तब्येत नरमच आहे. आपण सगळे मला तब्येतीबद्दल देखील सल्ला देत असता, ते बरोबर आहे. आणि मी आपल्याला सगळ्यांनाच खरोखर धन्यवाद देतो. मला आपल्याला एक विनंती करायची आहे की हा व्हिडिओ आपल्या ग्रुपवरती जास्तीत जास्त पाठवा, जेणेकरून शेतकऱ्यांना रास्त माहिती मिळेल आणि त्यापासून शेतीचं त्यांचं नुकसान टळेल, अधिक शेती करणं किफायतशीर होईल. धन्यवाद. आपणा सर्वांना नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.